नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा एक व्हिडिओ बनवत आहे, एक खूपच ज्यांना परिक्रमा करणं शक्य होत नाहीये, जास्त चालणं होत नाहीये किंवा जे जास्त काळ आपलं घर सोडून राहू शकत नाही, प्रत्येक माणसाच्या पाठीवरती म्हणा परिवाराचं हे ओझं असतं. ओझं नाही म्हणता येणार, ओझं म्हणलं तरी हरकत नाही, पण म्हणता येत नाही, तर याला आपण एक शुद्ध भाषेत कर्तव्यता म्हणावं लागते. आणि ती कर्तव्यता पार केल्याशिवाय मनुष्य आपलं घर दार मुलं यांना सोडू शकत नाही. पण त्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, मग आम्ही परिक्रमा कशी करावी आणि अशी सांगा की आम्ही आठ दिवसात घरी आलो पाहिजे. तुम्ही आठ दिवस म्हणत असाल तर मी तुम्हाला पाच ते चार ते तुमच्या चालण्यावरती एक दिवस म्हणा, दोन दिवस म्हणा, तीन दिवस म्हणा, आठ दिवस म्हणा, तेवढ्या दिवसात सुद्धा तुम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकता. आणि महाराज पण ती परिक्रमा करू शकतो तर त्याच्यामध्ये फळ सुद्धा आम्हाला अपुरं भेटू शकतं, हेही मनामध्ये शंका आहे. पण या सगळ्या शंकांचं निरसन करायचं असेल तुमच्या मनामध्ये येणाऱ्या, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावा लागेल, तर मनातील शंकेचं निरसन होईल. नाही तर आले एक शब्द वाचला की बाबा एवढे साडेतीन हजार किलोमीटरची परिक्रमा महाराज सांगतात एक अन दोन दिवसात करायची, महाराज काय आम्हाला वेड्यात काढतात का? व्हिडिओ स्किप करून महाराजाला कमेंटमध्ये शिवी देऊन जाणं किंवा वाईट बोलणं हे योग्य नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण माहिती घ्या आणि पूर्ण माहिती घेतल्यानंतर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा. आपला प्रतिसाद आमच्यासाठी अमूल्य आहे. तुम्ही काहीही बोला, चांगलं बोला, वाईट बोला, माझं तुमच्यावरती काहीही रुसवा फुगवा नाही. कारण प्रत्येक माणूस हा आपल्या विचारानुसार आणि बुद्धीच्या जी काय बुद्धीची क्षमता आहे त्या बुद्धीच्या क्षमतेने प्रत्येक गोष्टीवरती कमेंट प्रतिसाद हा देत असतो. म्हणून मला कोणाचाही कधी रागही येत नाही आणि कोणी चांगलं म्हटलं तरीही काही आनंद वाटत नाही. कारण का की मार्गदर्शन करत असताना सगळ्यांना मार्गदर्शन करत असताना सगळेच एका विचाराचे असतात असं नाही. त्याच्यामुळं आपण बघणार आहोत की एक अशी छोटी परिक्रमा आहे जी सात दिवसामध्ये परिक्रमा केली तर पूर्ण मा नर्मदा मैयाची परिक्रमा केलेलीचं पुण्य तुम्हाला भेटून देतं. आजपर्यंत असा मी महाराष्ट्रीयन जो आहे मराठी माणूस त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. फक्त महाराष्ट्रीयन नव्हे तर जगातील सगळ्यांना जिथपर्यंत माझे मराठी बांधव आहे ना आणि ज्यांच्याकडे वेळ कमी आहे ते सुद्धा ही सुंदर परिक्रमा ही करू शकतात आणि शास्त्रशुद्ध शास्त्रयुक्त शास्त्र पद्धतीने ती परिक्रमा आपण करणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्ण आणि मा नर्मदा मैयाची परिक्रमा अनुभवाच्या आधारे मी आपणास मार्गदर्शन हे करत असतो आणि तुमच्यासाठी नव्हे तर माझ्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एक अशी परिक्रमा जी तुम्हाला सात दिवसात मोठ्या परिक्रमेचं फळ देते, तर ती या परिक्रमेचं नाव आहे उत्तरवाहिनी मा नर्मदा परिक्रमा. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. महाराज हे तर काही नवीनच ऐकायला भेटलंय, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. महाराज कसं कसं सांगतो ऐका. तर उत्तरवाहिनी मा नर्मदा परिक्रमा ही कशी आहे, काय आहे, हिचं मी सगळं आपल्या पुढं वर्णन करणार आहे. कधी केली जाते, चार महिने चालती, आठ महिने चालती, एक महिना चालती का पाच महिने चालती, तिच्यामध्ये काय काय साहित्य लागतं, सगळ्यांची उत्सुकता मनामध्ये वाढलेली आहे. आणि सगळ्यांच्या मनामध्ये हा सुद्धा प्रश्न आलेला आहे की आपण चार हजार किलोमीटरची, साडेतीन ते चार हजार किलोमीटरची मा नर्मदा मैयाची परिक्रमा जास्त काळ करू नाही शकत, पण त्या परिक्रमेचं फळ देखील आपल्याला भेटू शकतं एक छोट्या परिक्रमेमध्ये. जसं की आपल्या गावातील एखादा अखंड हरिनाम सप्ताह असतो, त्या सप्ताहाच्या आठ दिवसामध्ये ज्ञानेश्वरी पारायण आपण करू शकत नाही, आपल्याकडे वेळ नसतो, तर मग आपण शेवट कलश अध्यायाचं जरी विवेचन केलं, पारायण केलं, तरीही पूर्ण आठ दिवसाचं फळ आपल्याला भेटतं. हेच नव्हे तर संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आठ दिवस जरी तुम्ही कीर्तनाला गेलात नाही गेलात तरी अडचण नाही. मी असं सांगत नाही की कीर्तनाला जाऊ नका, फक्त सांगतो फळाची जी फलश्रुती आहे ते फळ तुम्हाला कालेल्या गेल्यानंतर आठ दिवसाचं संपूर्ण फळ ते भेटतं, म्हणजे दोन तासात आठ दिवसाचं फळ भेटतं. मग हे जर चार महिन्याची, सहा महिन्याची, तीन वर्षाचं जर फळ तुम्हाला सात दिवसात भेटत असेल त्याच प्रकारे, तर कोणाला ती परिक्रमा नकोय बरं? ज्यांना ज्यांना नकोय त्यांनी बोटवर करा, मी असं म्हणत नाही, कारण मी बघायला तुमच्यापर्यंत नाही. बरेचसे माझ्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट केल्यानंतर मला दिसतायत, कमेंट केल्यानंतर बरेचसे आमचे जे मा नर्मदा मायाचे भक्त परिवार आहे, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये परिक्रमा करण्याची खूप उत्कंठा आहे, खूप इच्छा आहे, पण प्रत्येकाने आपली अडचण सांगितलेली आहे. महाराज आम्हाला असं काहीतरी मार्ग सांगा की त्या परिक्रमेचं फळ आम्हाला फळही भेटलं पाहिजे, परिक्रमाही अनुभवायची आहे, पण सगळं करत असताना आम्हाला आमच्या सगळ्या घरच्या परिवाराची काळजी करून आणि वेळेत वेळ काढून परिक्रमा करायची आहे, जी कमी वेळेत परिक्रमा होईल असं काहीतरी असेल तर सुचवा त्यांच्यासाठी. आणि बरेच जण आमच्या या चॅनलवरती कमेंट केल्यानंतर काही मी बघितलं, खूप आमच्या वयस्कर वयोवृद्ध आहेत ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, वय साठ पासष्ट साठ पासष्ट चाळीस पन्नास पंचावन्नच्या आसपास. मग अशी जी आमची मंडळी आहेत, वडीलधारी मंडळी, त्यांनाही परिक्रमा करण्याची इच्छा आहे, पण शरीराच्या अशक्ततेमुळे, शरीर हे कमकुवत झाल्यामुळे ते जास्त परिक्रमेमध्ये चालू शकत नाही आणि जास्त काळ ते घरापासूनही दूर राहू शकत नाही. म्हणून मी त्यांच्यासाठी ही उत्तरवाहिनी मा नर्मदा मैयाची परिक्रमेबद्दलची माहिती आपल्याला देत आहे. ही परिक्रमा तुम्हाला मनामध्ये शंका येत असेल तर ही परिक्रमा चालू कधी करतात, मुळात उत्तरवाहिनी म्हणजे काय हे सांगा आम्हाला. मा नर्मदा मैयाचा जो प्रवाह आहे तो प्रवाह ज्या राज्यामध्ये उत्तर दिशेने वाहतो, मा नर्मदा मैया ज्या राज्यामध्ये उत्तर दिशेने वाहते त्याला म्हणतात उत्तरवाहिनी मा नर्मदा मैया. आणि ती उत्तरवाहिनी नर्मदा मैयाची परिक्रमा आपल्याला करायची आहे. उत्तरवाहिनीची नर्मदा परिक्रमा करत असताना त्या परिक्रमेमध्ये जेवढी मोठी परिक्रमा करणारे आमचे परिक्रमावासी आहेत ना, त्यांना जे फळ भेटतं ते फळ तुम्हाला भेटतं भेटतं. मी का सांगतोय, माझा उद्देश हा नाही की कोणी मोठी करू नका, चुकीचा अर्थ करून घेऊ नका, गैरसमज करून घेऊ नका, शब्दाची पूर्णता ऐकत जा. कारण मी सांगतो का की ही छोटी परिक्रमा आहे, ही छोटी परिक्रमेलाही शास्त्रामध्ये शास्त्रीय पद्धतीनं महत्त्व आहे. मग अशक्त माणूस ही परिक्रमा करू शकतो, सशक्त माणसाने मोठी परिक्रमा करायला काही अडचण नाही. मोठी परिक्रमेत काय फरक आहे याच्यासाठी मला एक व्हिडिओ बनावा लागेल, छोटी परिक्रमेत मोठी परिक्रमेमध्ये काय फरक आहे तो. कारण मोठी परिक्रमेमध्ये तुम्हाला साठ हजार साठ कोटी साठ हजार कोटी तीर्थांचं दर्शन मा नर्मदा मैयाच्या किनारी होतं. ती मोठी परिक्रमा अशक्त माणूस, आजारी माणूस करू शकत नाही किंवा वयस्कर माणूस करू शकत नाही. त्यांच्यासाठी उत्तरवाहिनी नर्मदा मैयाची जी परिक्रमा आहे त्याबद्दलची मी माहिती देत आहे. म्हणजे असा उद्देश नाही की मग वयस्कर माणसानेच करावी, तरुणांनी ती उत्तरवाहिनी परिक्रमा करू नये. उत्तरवाहिनी परिक्रमा वयस्करांनाही सोयीस्कर आहे आणि जे तरुण आहेत त्यांच्याही साठी सोयीस्कर आहे. कारण घरच्या कुटुंबाचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण सोडून जाऊ शकत नाही. दोघांसाठीही उपयुक्त आहे, त्याच्यामुळे मी ही परिक्रमेची माहिती देतो. तर उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा म्हणजे काय?
तर उत्तर दिशेने मैयाचा ज्या ठिकाणी प्रवाह जातो त्याला म्हणतात उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. मग परिक्रमेचा उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा हे कोणत्या कोणत्या राज्यात आहे, किती ठिकाणी आहे, याच्याबद्दलची आम्हाला माहिती पाहिजे. मग त्याच्याबद्दलची माहिती मी आपणास देणार आहे. मा नर्मदा मैया ही फक्त दोनच ठिकाणी ही उत्तरवाहिनी झालेली आहे. ते दोन ठिकाण कुठले आहेत? एक मंडला जिल्हा आणि एक दुसरा आहे गुजरातमध्ये. मंडलामध्ये एक मा नर्मदा मैया उत्तरवाहिनी झालेली आहे आणि एक गुजरातमध्ये, गुजरातमध्ये तिलकवाडा, तिलकवाडा आणि रामपुरा या दोन ठिकाणी मा नर्मदा मैया उत्तरवाहिनी झालेली आहे. महाराज, तुम्ही आम्हाला राज्य सांगितलं, पण आम्हाला तिलकवाड्याला जायचं असेल तर कसं जाणार आम्ही? तिलकवाड्याला आम्ही जावा तरी कसं? आम्ही महाराष्ट्रातील, आम्ही एकदम खेड्यागावातील आहे, तर मग आम्हाला तिलकवाड्याला जाण्याबद्दलची गाडी कोणती पकडावी लागेल? जे अशी गाडी सांगा की आम्हाला ती तिलकवाड्याला घेऊन जाईल. तुम्ही महाराष्ट्रातील असो अथवा कुठल्याही राज्यातील असो, तुम्हाला ज्यावेळेस तिलकवाड्याला जायचं असेल तर तिलकवाड्याला जाण्यासाठी तुम्ही रेल्वे स्टेशन, रेल्वे स्थानकावरून, रेल्वे स्टेशनवरून तुम्ही वडोदराची गाडी घेऊ शकता. म्हणजे वडोदराच्या गाडीमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि वडोदराच्या गाडी गेल्यानंतर तुम्ही तिलकवाड्याला जाऊ शकता. तुम्ही मग रामपुरावरून परिक्रमा चालू करा किंवा तिलकवाडीवरून परिक्रमा चालू करा, हे तुमचा तुमची इच्छा आणि तुमचा भाग आहे. मग हे परिक्रमेला गेल्यानंतर आम्ही तिलकवाड्याला गेलो तर तिलकवाड्याला गेल्यानंतर ह्या परिक्रमेला दिवस किती लागतात, परिक्रमेचे दिवस किती लागतात? मग परिक्रमा ही तुमच्या चालण्यावरती अवलंबून आहे. तुम्ही किती चालताय, चालत असताना आपण किती किलोमीटर चालतोय याच्यावरती वरती आपली डिपेंड आहे. आपण दोन दिवसात करतो की तीन दिवसात करतो की चार दिवसात करतो की पाच दिवसात करतो. मग ती परिक्रमा आम्ही आमच्या जर चालण्यावरती परिक्रमा असेल तर मग महाराज आम्हाला आमच्या पद्धतीनं परिक्रमा आम्ही करू शकतो का? तुमच्या पद्धतीनं तुम्ही दोन दिवस चालू शकता, चार दिवस चालू शकता, पण मग सोबतचा जो येणारा खर्च, त्याला खर्चाला पैसे किती लागतील, सगळ्या गोष्टी ह्या तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही परिक्रमेत चालताय किती, किती दिवस करायची, मग पैसे किती ठेवणार तुम्ही तुमच्या हिशोबाने. चार दिवसासाठी, सात दिवसासाठी जी तुम्हाला उपयुक्त राशी वाटेल ती राशी तुम्ही सोबत ठेवू शकता. पण परिक्रमेला आम्ही गेल्यानंतर मोठ्या परिक्रमेसारखा संकल्प घ्यावा लागतो का?
कारण परिक्रमेचं फळ भेटायचं असेल, संकल्प म्हणजे हा आपल्याला काम करण्यापूर्वी अगोदरचा सं अगोदर करण्याचा संकल्प आहे. म्हणजे कुठल्याही कार्याला सुरुवात करायची, शुभ संकल्प ज्याला म्हणतो आपण, आणि ते शुभ संकल्पामध्ये मा नर्मदी नर्मदा मैयाची परिक्रमा ही आपण सर्वजण करतो. त्यामुळे छोटी जी परिक्रमा आहे उत्तरवाहिनी परिक्रमा, तिलाही संकल्प घेणं अत्यंत गरजेचं आहे. तो घेतलाच पाहिजे शास्त्रविद पद्धतीनं. जसं ब्रह्मचर्य पाळतो, हे केस आणि दाढी वगैरे सगळे केस काढून टाकायचे. सात दिवस म्हणा, दहा दिवस म्हणा, पूर्णपणे आपला संकल्प घेऊन मगच मा नर्मदा मैयाची परिक्रमा चालू करायची आहे. परिक्रमेमध्ये महाराज पॅन्ट शर्ट घातला चालेल का? परिक्रमेचा नियम, मोठी परिक्रमा असो वा छोटी असो, फल दोघांचं सारखं आहे, तर नियम सुद्धा सारखेच असणार. त्यामुळे परिक्रमेमध्ये तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्रच घातले पाहिजे. लुंगी लावा, वरती कुर्ता घ्या, डोक्याला बांधण्यासाठी गमछा घ्या. हे सगळी तयारी आपल्याकडे असू द्या. हातात एक व्यासदंड असू द्या, कमंडलू सुद्धा असू द्या. कारण तुम्हाला छोट्या परिक्रमेमध्ये मोठ्या परिक्रमेचा अनुभव घ्यायचा आहे आणि अनुभूती घ्यायची असेल तर संपूर्ण मोठे परिक्रे मोठी परिक्रमेच्या दृष्टिकोनानं तुम्ही सगळं साहित्य सोबत असू द्या आणि त्या पद्धतीनं परिक्रमा करा. तुम्हाला सुद्धा मोठे परिक्रमेचं फळ तर भेटणारच, पण मोठी परिक्रमेमध्ये आनंद किती आहे हे याची सुद्धा तुम्हाला एक चाहूल लागेल. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये एका गोष्टीमध्ये नुसतं जर आनंद भेटला तर त्या गोष्टीचं महत्त्व राहत नाही. तर प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद आणि दुःख दोन्हीही गोष्टींचं मिश्रित ज्यावेळेस फळ भेटतं ना, त्यावेळेस आपल्याला पण आवडतं की बाबा दमल्यानंतर तुम्हाला सुद्धा जाणलं पाहिजे की बाबा मी परिक्रमा केलेली आहे. त्या हिशोबाने परिक्रमा तुम्ही करू शकता. परिक्रमा ही चालू कधी होते महाराज? तुम्ही सांगितलं आम्हाला परिक्रमा करा, हे करा, साहित्यही सांगितलं किती घ्यायचं काय घ्यायचं, पण परिक्रमा सुरू होते कधी हे तर तुम्ही सांगितलंच नाही. तर ही परिक्रमा सुरू होते गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होते. म्हणजे चैत्र मासामध्ये ही मा नर्मदा मैयाची उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा सुरू होत असते. हिचा कालावधी किती महिन्याचा आहे? हिचा कालावधी जास्त महिन्याचा नाही. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेची कालावधी फक्त हा एक महिन्याचा आहे, तीस दिवसाचा आहे. त्या तीस दिवसामध्ये तुम्ही परिक्रमा कधीही करू शकता. परिक्रमेला गेल्यानंतर महाराज आम्हाला मार्गदर्शिका वगैरे काही अडचण आल्यानंतर काय बघणार आम्ही, त्याची तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करायची नाही. तुम्ही ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमेला जाता त्या ठिकाणी तुम्हाला विविध ठिकाणी विविध प्रकारे निशाणी ही लावलेली असते. मा नर्मदा परिक्रमा पथ, परिक्रमा मार्ग ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कुठंतरी तीर लावलेला दिसेल, कुठंतरी म्हणजे त्यांनी ती व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला परिक्रमेमध्ये घाबरण्याचं किंवा मार्गदर्शिकेची आवश्यकता जर वाटले तर भेटतही आहे. तिलकवाड्यामध्ये तुम्ही घेऊ पण शकता, तिची माहितीही भेटतो, तिचा नकाशाही तुम्ही घेऊ शकता तुम्हाला आवश्यकता असेल तर. पण परिक्रमेमध्ये महाराज आम्ही परिक्रमा करणार तर मग मैयाची पूजेचं साहित्य, मैयाचं पूजेचं साहित्यही आपल्याकडं असावं. जे मोठी परिक्रमा करतो त्या पद्धतीनं मैयाची एखादी छोटीशी प्रतिमा ठेवा, मैयाचं ज जल घ्या सोबत, भगवान शंकरांची ममलेश्वर भगवान जे म्हणा तिलकवाड्यामध्ये तिलकेश्वर भगवान जे आहेत, तुम्ही त्या ठिकाणाहून त्यांची प्रतिमा घेऊन त्या हळद कुकू मैयासाठी आणि आपल्यासाठी गोपीचंदन म्हणा, प्रत्येक आरतीचं सामान तुम्ही दोन दिवस करा, एक दिवस करा, कशीही करा, पण पूर्ण शास्त्रीय पद्धतीनं परिक्रमा करा, जशी मोठी परिक्रमा करतात तशी. कारण आपल्याला फळसुद्धा त्याच पद्धतीचं भेटलं पाहिजे. आपल्याकडून जर चूक झाली, आपण जर काम अर्धा दिवस केला तर आपल्याला पूर्ण दिवसाचं फळ पैसे कुणी देत नाही. तसंच परिक्रमा ही आहे. परिक्रमे जर तुम्ही अपुरी केली तर फळही अपुरच भेटत असतं, पुरेसं फळ भेटत नाही. म्हणून परिक्रमा ही मोठ्या परिक्रमेप्रमाणे तुम्हाला अनुभवही घ्यायचा आहे, अनुभूतीही घ्यायचा आहे. म्हणून उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमामध्ये पूजेचं साहित्यही अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही जी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आहे ही चैत्र मासामध्ये चालू होते. तिथं गेल्यानंतर तिलक वाड्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शिकाही भेटेल आणि रस्त्याने तुम्हाला नाश्ता वगैरे देणारे भरपूर आहेत, कारण त्या परिक्रमेचा कालावधी हा खूप कमी असतो आणि ती परिक्रमा गुजरात प्रांतात असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी जास्त कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, कारण कमी कालावधी असतो, एक महिन्याचा असतो आणि एक महिन्याचा असल्यानंतर प्रत्येकजण हा आपली सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून मी तुम्हाला एकच सजेशन करेन की तुम्ही फक्त जात असताना परिक्रमेत लागणारं स्वतःसाठी साहित्य ते घेऊन गेलात तरी अडचण नाही, आणि नाही घेऊन गेलात, अंगावरच्या कपड्यावर जरी गेलात तरी तुमची सगळी व्यवस्था मा नर्मदा मैया परिक्रमेची लावून जाते आणि लावलेली असते. हेही मी तुम्हाला शेवट सांगतो. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटत असेल, योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. असे जर वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आपल्यापर्यंत हे व्हिडिओ येण्यासाठी. चला आजच्या व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देतो. जर माहिती उपयुक्त वाटत असेल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.